हाय, हॅलो, नमस्कार. मी रश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुमच्या खूप खूप साऱ्या छान छान कमेंट आल्यात मागच्या व्हिडिओमध्ये, त्यासाठी खरंच खूप मनापासून तुमचं thank you. आणि बऱ्याच अशा मला ना मला कंटेंट सुचवत आहेत सगळीजणं की ताई तू ह्यावरती व्हिडिओ बनव, तुमचं तुमच्या लव्ह स्टोरीबद्दल आम्हाला सांग. आणि ते मी म्हणाली होती की मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये सांगू की फुल व्हिडिओमध्ये, तर मला खूप साऱ्या अशा रिक्वेस्ट आल्या की तू फुल व्हिडिओमध्ये सांग, म्हणजे आम्हाला ती स्टोरी ऐकायला आवडेल. आणि खरंच मला ती गोष्ट तुमच्यासोबत खूप छान पद्धतीने मांडायची, आम्हा दोघांना छान पद्धतीने मांडायची आहे. पण आता बघू, अजूनपर्यंत दीपक तेवढा हे झालेला नाही आहे, त्याच्यामुळे आपण ती गोष्ट एक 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 महिन्याच्या आसपास किंवा त्याच्या अगोदरसुद्धा आम्ही व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करू. त्यानंतर माझा हा जो यूट्यूबचा प्रवास आहे त्याबद्दलसुद्धा शेअर करायचा आहे. पण मला सतत व्हिडिओ येतात ना की ताई आमची Saving होत नाही किंवा आमच्या आपण Saving रिलेटेड असे व्हिडिओ बनव म्हणून, तर मी फक्त माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. मला सेविंगबद्दल खूप सारं असं काही माहिती आहे, ज्ञान आहे असं अजिबातला भाग नाही आहे. माझा अनुभव तो तुमच्यासोबत शेअर करणं आणि तो तुमच्यापर्यंत पोचतोय, कारण खूप जणी माझ्यासारख्या म्हणजे माझ्या सिच्युएशनपासून रिलेट करतात, तर त्यांना त्यांच्यापर्यंत पोचवावा. कारण मला पण असंच वाटायचं की अरे माझा पगार का सेव्ह होत नाही, आपले खर्च कुठेतरी थांबवावे, आपल्या खूप साऱ्या ड्रीम्स आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना आपल्याला सतत म्हणजे सत्वत राहतात. आणि आपण एखाद्याचं बघितलं की आपल्याला ती निराशा निर्माण होती. पण काय असतं ना, आपल्यामध्ये पण ती एक चकाकी आहे ते करून दाखवण्याची, ती Saving करून दा करून आपण आपले ड्रीम्स कंप्लीट करण्याची, ही सुद्धा गोष्टी आपल्यामध्ये आहेत आणि ते आपण ओळखत नाही. मुळात काय ना की आपण कोणाचं असं आपण जज नाही करू शकत की अरे अमुक तमुक ते त्याच्या घरामध्ये एवढं कमाई आहे, अमुक तमुक त्याच्यामध्ये तेवढी कमाई आहे. असं आपण करत राहिलो ना तर मग आपला जो आनंद आहे ना तो आपण गमावून बसतो. आणि आपल्याकडनं ज्या गोष्टी होणार असतात पॉझिटिव्ह, कारण देव प्रत्येकांमध्ये काही ना काहीतरी क्वालिटी दिलेली असते आणि ती क्वालिटी ओळखून आपण त्या गोष्टीने काम केलं ना तर त्या गोष्टी जी काही आपली स्वप्न आहेत तर ती पूर्ण होतात. म्हणजे मी माझ्यावरनं तुम्हाला सांगते, माझी काही म्हणतात ना, खूप लोकं बोलतात की मोठी स्वप्न बघा, खूप काही गोष्टी, पण मला माहिती आहे की माझी कॅपॅसिटी जर एवढी आहे तर त्या दरम्यान मी माझं काय करू शकते किंवा माझ्या ड्रीम्स मी तशा, मी म्हणेन अरे मला खूप मोठी गाडी घ्यायची आहे किंवा खूप मोठं घर घ्यायचं आहे, पण मी ते खूप मोठं घेण्याच्या ह्याच्यामध्ये मी आत्ता माझी काही गरजेची गोष्ट आहे, कारण आत्ता मी भाड्याने राहत राहत आहोत किंवा मग आम्हाला भाडं द्यावं लागते दहा बारा हजार रुपये, मग ते कुठेतरी कमी करून आम्ही एक एक छोटंसं घर का घेईना, मग तो एक मोठा आनंद आहे. म्हणजे मोठी आपण स्वप्न बघितलेली असतात ना, तर त्याच्या पुढे ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण अचीव्ह करतो, एक छोट्या घर किंवा स्वतःचं घर, मुंबईसारख्या ठिकाणी स्वतःचं घर म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, तर मग तो आनंद एक वेगळा असतो. आणि ती जिद्द जर निर्माण झाली ना तर आपल्या एक ज्या जे स्वप्न असतात ना ती पूर्ण होतात आणि आपण त्या दिशेने चालत जातो की मला हे करायचंय ते करायचं, मग ते आपोआप मार्ग आपल्या समोर सुटत जातात. हे माझ्या बाबतीत झालंय, कारण मी खूपदा खचत गेली होती जेव्हा माझं यूट्यूबचं चॅनल ओपन करायच्या अगोदर ना जो आमचा प्रवास होता, आणि मी तुम्हाला तेच म्हणते, मी अगोदरचा प्रवास जो आहे ना तो खूप आमचा कठीण होता दोघांसाठी, आमचा खूप कठीण होता आणि त्यातून आम्ही गेलो ना, हे तुम्हाला आमच्या म्हणजे ते शेअर करायची मला उत्सुकता आहे. बट मला असं वाटतं की अजूनपर्यंत थोडी लोकं आपल्यापर्यंत जोड म्हणजे जोडली जावी आणि त्याच्यानंतर आपले हे जे काही माझी काही स्टोरी वगैरे आहे ना ती शेअर करावी. पण हां, मला असं वाटतं की लव्ह स्टोरी तुमच्यासोबत शेअर करावी. त्याच्यानंतर चला आता आपला विषय आहे की Saving कसं करावं, कारण खूप जणी मला डी एम करायच्या की त्यांनी आमचा पगार कुठे सेव्ह होत नाहीये. तर मला एक म्हणायचं आहे, स्वप्न पूर्ण करण्यासाठी दोघांनी कमवणं फार महत्त्वाचं आहे. मी अजूनही तुम्हाला सांगते की मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. कुणाची कुणाचा बॅकअप चांगला असेल, कुणाचं एज्युकेशनमुळे खूप काही गोष्टी चांगल्या पद्धतीने होतात, कारण पुढे जाण्यासाठी एज्युकेशन खूप महत्त्वाचं आहे. खूप आत्ताच्या ह्याच्यामध्ये ना तुम्हाला शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. मग त्या गोष्टीने जर झालंच तर मग सगळं बॅकअप किंवा आपलं मग एक छान लाईफ तयार होते. तर त्या सगळ्या गोष्टी असतात. पण आत्ता म्हणजे दोघांनी कमवणं फार महत्त्वाचं आहे. जर तुम्ही दोघे नाही कमवणार तर तुम्ही फक्त सर्व्हाइव्ह करणार. एका माणसाच्या पगारावरती फक्त माणूस सर्व्हाइव्ह करतो आणि दोघांच्या पगारामध्ये माणूस छान लाईफ जगतो. मला एवढंच म्हणायचं आहे, आलिशान लक्झरीस असं नाही, पण एक सुंदर छान लाईफ जगतो. बोलतात ना समाधानी, हळूहळू गोष्टी करण्यासाठी, कारण हळूहळू गोष्टी ज्या टप्प्याटप्प्याने आपण करतो ना आणि स्वतःच्या स्वबळावर करतो ना, ते खरंच त्याचा आनंद कुठेच नसतो. त्याच्यामुळे तर पहिलं गोष्ट काय ना की दोघांनी जर कमवलं ना तर त्यातला एकाचा पगार हा सेव्ह झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. समजा दोघं मिळून पन्नास हजार, दोघं मिळून बोलते, दोघं मिळून समजा पन्नास हजार कमवतात तर एकाचा पंचवीस हजार पगार सेव्ह झालाच पाहिजे. आणि आता सहज वीस पंचवीस हजार रुपये सगळ्या असिस्टंट, माझ्या ऑफिसमध्ये असिस्टंट आहे त्यांना वीस पंचवीस हजार पगार आहे, तर सहज वीस पंचवीस हजार पगार मिळतो. जर तुमचं तुम्हाला एक्सपिरियन्स असेल चांगल्या पद्धतीचा एक दोन तीन वर्षाचा आणि तुमचं एज्युकेशन पण छान झालं, तुम्ही कशी कंपनी निवडता, कुठे काम करता त्यावर डिपेंड आहे. त्याच्यामुळे वीस पंचवीस हजार सहजच म्हणजे सहज मिळतो. सो दोघांचा मिळून जो पगार आहे तो एकत्र केला, त्याच्यानंतर जर एकाचा पगार आहे तो पूर्णपणे सेव्ह केला, म्हणजे एकाच्या पगाराकडे बघायचंच नाही असं जर आपण ठेवलं आणि एकाचा पगार छान आपण वापरला, तर त्याच्यामध्ये समजा आपण भाड्याने वगैरे राहत असू दे तर त्यातले एक दहा हजार रुपये भाडं जातं आणि त्यात प पंधरा हजार रुपये काय जगाला काय लागतं, महिन्याचं किराणा लागतो, खाणं पिणं लागतं आणि बाहेर फिरायला आणि छोटे मोठे आनंद सण साजरे करायला पंधरा हजारामध्ये होत नाही का? तो व्हिडिओ एक आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. मी लास्ट टाइम विसरली होती तो व्हिडिओ देण्यासाठी, पण मी तो डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो जाऊन बघा तुम्ही. खूप त्यातमध्ये म्हणाली होती की Saving कशी करायची, आपले घर कस घर खर्च आपण कसे मॅनेज केले पाहिजे, ह्या रिलेटेड व्हिडिओ आहे, तो मी देईन, नक्की बघा. तर ए एकाचा पगार पूर्ण सेव्ह झाला आणि एकाचा आपण खर्च केला, त्याच्यामध्ये आपण छान फिरू शकतो, खाणं पिणं, घरातली किचन म्हणजे घरातला जो काही खर्च असतो आपला घर खर्च तो त्याच्यामध्ये मॅनेज होतो आणि आपलं भाडं देखील मॅनेज होतो. आणि त्यानंतर दोन वर्षानंतर आपण मग कुठेतरी इन्व्हेस्टमेंट, पगार सेव्ह झालेला असतो, एक पंचवीस हजार रुपये जर आपले महिन्याला आपले सेव्ह होत आहेत, तर मग एक जवळपास सांगते दोन वर्ष दोन वर्ष पाच लाख आरामात होतात, पाच लाख हे आरामात होतात. त्याच्यामुळे त्या पाच लाखाचं समजा एखादं आपलं घर, आता आपण म्हणतो भाड्याने राहतो आहोत तर आपल्याला घर नाही आहे, मग ते घर जर आपण डाऊन पेमेंट केलं, कारण खूप जणी मला जेव्हा मी घर घेतलं तेव्हा विचारलं गेलं की तू किती डाऊन पेमेंट केलं, किती डाऊन पेमेंट केलं. मी एक नऊ वर्ष थांबली, नऊ वर्षामध्ये माझी पाच वर्षच फक्त Saving झाली. पाच वर्षांत तेही एवढ्या उलाढाल्या केल्यात, एवढ्या उलाढाल्या केल्यात ना, म्हणजे Saving करण्यासाठी एवढा, म्हणजे एवढी काटकसर, प्रचंड प्रमाणात काटकसर केली, कारण डोक्यावर छत नव्हतं. किती दर दोन वर्षांनी किती घरं बदलायची ह्या ह्या चिंतेने ना खरंच खूप स्ट्रेस यायला लागला आणि त्याच्यामुळे मी म्हटली नाही, पुढचं आयुष्य जर चांगलं करायचं असेल ना तर आत्ता धडपड केली पाहिजे. म्हणून पाच वर्ष व्यवस्थित Saving केली आणि त्याच्यानंतर मग आम्ही घर घेतलं. मग मी तेच म्हणते, दोन वर्ष पाच लाख आरामात होतात जर दोघांना दोघंही कामाला जात आहेत, दोघांनाही छान पद्धतीने पगार आहे, व्यवस्थित आहे, तर एक पाच लाखाचं डाऊन पेमेंट केलं तर सहज एक चाळीस पंचेचाळीस पन्नास लाखापर्यंत छोटं का होईना घर मिळतं आणि त्यात समाधानी राहून छान आपली प्रगती तर सतत होत राहते आणि आपण ती केली पाहिजे. तेच म्हणते आपण केली पाहिजे. मग एवढंच मला असं वाटतं की Saving करणं, लोक म्हणतात ना Saving करणं कठीण आहे, नाही, Saving करणं सगळ्यात सोपं आहे, खर्च करणं कठीण आहे. कारण माझ्याने तर फार कमी खर्च करते मी, फार कमी खर्च करते. एखादी गोष्टीची बाबा गरज वाटली ना तर मला असं वाटतं की नाही, मला त्याची गरजच नाही, आणि खरंच त्याची नंतर गरज भासत पण नाही. हा, ही जर आपण म्हणतो ना की डोक्यामध्ये सतत पॉझिटिव्ह विचार करावा, सतत पॉझिटिव्ह, आणि मग पॉझिटिव्ह गोष्टी घडतात. तसंच मी विचार करते, ठीक आहे मला याची गरज नाही आहे, किती गरज असली ना तरी वाटतं की नाही गरज नाही आहे मला, मग नंतर माझ्या लक्षात क्लिक होतं, हा याची गरजच नाही आहे मला. असं जर मेंटॅलिटी ठेवली आणि सतत स्वतःमध्ये प्रगती करत राहिलो ना तर खरंच खूप चांगल्या गोष्टी घडतात आणि Saving होते, आपलं घर होतं, आपली स्वप्न पूर्ण होतात. सगळ्यात महत्त्वाचं काय असं, एक आपलं घर, आपल्या मुलांचं शिक्षण आणि छान सुंदर आयुष्य जगायचं. अजून काय हवं असतं आपल्याला? म्हणजे मी तरी हाच विचार करते, मी माझी हीच मोठी स्वप्न आहेत. छान घर जे की झालं देवाच्या कृपेने, आई वडिलांच्या आशीर्वादाने, आमच्या दोघांची मेहनत, मुलाचं छान छान एज्युकेशन. आत्ता मुलाला आपण कसं एक दहावीपर्यंत एज्युकेशन प्रॉपर देऊ शकतो, पण त्याच्या पुढचा जो जो भाग आहे ना फार कठीण आहे, त्याच्यासाठी आत्ता विचार करावा लागतो. जे मी म्हणते ना की इन्व्हेस्टमेंट आहे, इन्व्हेस्टमेंट आहे, मला बऱ्याचदा बोलतात की का दिव तू सगळा खर्च करतेस तर दीपक वगैरे करत नाही का? नाही, दीपक करतो. पुढचे आम्ही विचार केला एक दहा वर्षापूर्वीच, दहा वर्षापुढचा, कारण आम्हाला माहिती आहे आमचा बॅकअप काहीच नाही आणि आम्हाला कोणाकडनं मदत देखील करायची नाही. कारण खूप बोलतात ना ऋण, हे बोलतो ना आपण घाणेरडी गोष्ट किंवा म्हणतो एक नाही, ही वेळ कधीच कोणी आणू नये की कोणासमोर हात पसरवायची, ही आम्हाला अजिबात दोघांची मेंटॅलिटी क्लिअर आहे. त्याच्यामुळे आत्ता थोडे कष्ट करा, आत्ता थोडं स्वतःचं कॉम्प्रोमाइज करा पुढचं आयुष्य छान जगण्यासाठी. आणि का नाही, छान मस्त घर दिले, खातोय पितोय, छान दोघं नोकरी करतोय, Saving होते, छान बाळ आहे, छान मस्त एज्युकेशन करतोय, अजून काय पाहिजे? म्हणून मला असं वाटतं की स्वतःचे खर्च कमी करा. दुसऱ्याचं काय चालतंय, दुसऱ्याच्या ह्याच्यात काय होतंय ते बघण्यापेक्षा आपलाच ज्याच्यात आनंद आहे तो गमावू नका.
त्यात त्यात बोलतात ना, त्यात खूप काही गोष्टी होतात आणि सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह होऊन जातात. त्यामुळे मी एवढंच म्हणेन, माझा विषय होता की Saving आपण कशी करू शकतो. फिफ्टी पर्सेंट करा, फिफ्टी पर्सेंट. आणि एकच जर माणूस कमवत असेल ना तर त्याचा व्हिडिओ मी दिलेला आहे की बाबा एका माणसाचा पगारामध्ये Saving कशी होते आणि आपण आपला खर्च, घर खर्च किंवा रेंट वगैरे असेल ते क कसं करू शकतो. तर तुम्ही म्हणाल ई एम I कसं मग मॅनेज करणार, असं होतं ना. अरे एकाचा तर पगार सेव्ह होतोय ना आणि दुसऱ्याचा पगार पगार हे दहा हजार भाडं जात आहे, ई एम I कितीचा येतो, एक पंचवीस हजार, एक अठ्ठावीस हजार किंवा लास्ट तीस हजार रुपये. मी म्हणत नाही एखाद्याच्या पगारातून जो रेंटला दहा हजार जातात आणि जी Saving होती त्यातून जर त्यातून जर गेले पन्नास हजारातले समजा तीस हजार आपले गेले, का वीस हजारामध्ये मॅनेज होत नाही का? वीस हजार नसतंच, मी एक सांगते. आणि आपली प्रगती प्रत्येक वर्षाला दोन दोन तीन तीन हजाराने आपलं इन्क्रीमेंट होते किंवा पगार वाढतो किंवा आपण स्वतःमध्ये पण आता आमचं घर झालं ना तर असं वाटतं की पटापट पटापट ई एम I फेडा फेडायचा आहे किंवा अजून आपण कसं करू शकतो, ह्या डोक्यातनं सतत गोष्टी चालत राहतात. म्हणून कधी पण ना आपण म्हणतो की बाबा माझी Saving होत नाही, मग आम्ही घर घेत नाही, वर्ष निघून जातात आणि आपण जिथे असतो ना तिथेच राहतो. आता मी ह्याच्यामध्ये ना मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर केला आहे. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये करणार तुम्ही आहात, करणारे म्हणजे जो माणूस करणार तो आहे. माझं मी बसली, माझं एक बोलतात ना आपण सगळं काढतो की अरे माझा पगार किती, माझं Saving किती होणार आहे, माझा खर्च किती होणार आहे, पुढचं वर्षभराचं आपलं जे पूर्ण असतं ना म्हणजे फायनान्शियली पूर्ण आपलं डायग्राम असते ती प्रॉपर काढून ठेवली. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची हायगई आपण करत नाही आहे. खर्च आला ठीक आहे, खर्च येतो, कुणाला येते, सगळ्यांना खर्च येतात, असं मेंटॅलिटी ठेवून एक Saving करून ठेवणं आणि मग आपण पाऊल पुढे टाकणं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्यासोबत आपला इन्शुरन्स पण महत्त्वाचं असतं, मेडिकल, इतरही गोष्टी ज्या इन्व्हेस्टमेंट असतात त्या फार महत्त्वाचं आहे. आयुष्य जगत असताना कधी कुठली गोष्ट येईल हेही सांगता येणार नाही, मग तेही महत्त्वाचं आहे. मग तो ती पण Saving आहे, ती पहिली प्रायोरिटी, त्याच्यानंतर खर्च. मला हे म्हणायचं आहे. होप सो हे क्लिअर झालं असेल. खूप जणी मला विचारत होता की saving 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 related video कर, अजून मी ह्याच्यामध्ये व्हिडिओ करेन, पण आत्ता सध्या इथपर्यंत होतं. मी इतर गोष्टीमध्ये खूप काही बोलली. चला व्हिडिओ इथेच थांबवते, मला ऑफिसमध्ये निघायचं आहे आणि मला एक क्यू एन एचा व्हिडिओ बनवायचा आहे. पण त्या अगोदर ना मला असं वाटतं की दीपक आणि आम आम्ही दोघे किती एकमेकांना ओळखतो त्या सु त्याबद्दल सुद्धा व्हिडिओ बनवायचे, कारण मला हे एक छान म्हणजे बोलतात ना एक छान व्हिडिओ बनवण्यासाठी माझ्या सबस्क्रायबरनी सुचवलं की ताई असे एक दहा बारा प्रश्न काढ, त्याच्यामध्ये तुम्ही दोघांना किती ओळखता त्यावरती व्हिडिओ बनव. म्हणजे दीपकला सुद्धा तुमच्या म्हणजे त्याला अजून तो थोडासा शाय आहे, कॅ म्हणजे त्याला थोडंसं हे होतं कॅमेरासमोर जर तू असेल समोर तो असेल ना तर त्याचं थोडासा कॉन्फिडन्स वाढेल. तर ही मला जी कल्पना सुचवली ना खरंच खरंच खूप भारी आहे, ती खूप खूप भारी आहे. तर मी तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत आणेन नक्कीच. आता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा. लाईक कराल तर माझे व्हिडिओ पुढे जाण्यासाठी मदत होईल आणि नवीन कोणी चॅनल असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.